नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. प्रो कबड्डी पर्व अकरा मध्ये अठरा डिसेंबर रोजी आपल्याला दोन धमाकेदार सामने पाहायला मिळाले. चला तर या दोन्ही सामन्यांविषयी सविस्तर माहिती घेऊया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये आपल्या सांघिक खेळाच्या जोरावर तमिळ थलाईवास संघाने बंगाल वॉरियर्स संघावर साठ एकोणतीस असा तब्बल एकतीस गुणांनी दणदणीत विजय मिळवला. तमिळ थलाईवास संघाकडून मोईन तेरा रेड पॉईंट, हिमांशू तेरा रेड पॉईंट, नितेश कुमार पाच टॅकल पॉईंट यांनी जबरदस्त खेळी करत आपल्या संघाला एक मोठा विजय मिळवून दिला. तर बंगाल वॉरियर्स संघाकडून मंजीत चार रेड आणि तीन टॅकल पॉईंट, सागर तीन टॅकल पॉईंट यांनी चांगली खेळी केली. झालेल्या पहिल्या सामन्यामध्ये मोईन हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला. तसेच नितेश कुमार हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. तर झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये पटना पायरेट्स संघाने तेलुगू टायटन संघावर एक्केचाळीस सदतीस असा अवघ्या चार गुणांनी विजय मिळवला. पटना पायरेट्स संघाकडून देवांग दलाल चौदा रेड पॉईंट, दीपक सिंग एक रेड आणि पाच टॅकल पॉईंट, अंकित जगलान सहा टॅकल पॉईंट यांनी चांगली कामगिरी करत आपल्या संघाला विजय मिळवून दिला. तर तेलुगू टायटन संघाकडून अंकित जगलान पाच टॅकल पॉईंट, विजय मलिक नऊ रेड पॉईंट यांनी चांगली खेळी केली, पण ते आपल्या संघाला पराभवापासून वाचवू शकले नाहीत. झालेल्या दुसऱ्या सामन्यामध्ये देवांग हा ड्रीम इलेव्हन गेम चेंजर या पुरस्काराचा मानकरी ठरला, तर अंकित जगलान हा टॅकल ऑफ the match या पुरस्काराचा मानकरी ठरला. या विजयाबरोबरच पटना पायरेट्स संघाने आपले प्ले ऑफ मधील स्थान निश्चित केले आहे. तर युपीओ दहा संघ सुद्धा प्ले ऑफ मध्ये पोहोचला आहे. मंडळी, झालेल्या दोन्ही सामन्यामध्ये तुम्हाला कोणत्या खेळाडूने सर्वात जास्त प्रभावित केले, कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.